सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं पत्रकार परिषदेला मनापासून स्वागत करतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जी पत्रकार परिषद आपली बोलवली त्या सगळ्यांना आपलं स्वागत करताना आमचे जिल्हाप्रमुख आमचे सहसंपर्क प्रमुख आमचे नेते माजी सभापती पदाधिकारी तालुकाप्रमुख सर्व शिवसेनेचा ता परिवार जिल्ह्यातल्या अत्यंत प्रमुख आणि गंभीर बाब राजकीय आरोप आक्षेपपेक्षा शेतकऱ्यांच्या आणि ग्रामीण जिल्ह्याच्या दृष्टीने महत्वाच्या विषयावर आजचे पत्रकार परिषद आहे माझी आपल्याला देखील विनंती आहे आपण देखील याला या ठिकाणी केवळ बातमीच्या पलीकडे जाऊन काही मालिका वजा याच्यात सखोल गेलात तर याबाबत अनेक या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो नंबर एक देवेंद्र फडणवीस जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जळगाव भुसावळ आणि पाचोरा या ठिकाणी सभेमध्ये लोकांना शेतकऱ्यांना आमिष देऊन गेले की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आम्ही तुम्हाला भावांतर योजनेतून तु कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना न्याय देऊ परंतु दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस साहेब हे विसरले की भावांतर योजना अगदी शेजारच्या मध्य प्रदेशची योजनेचं नाव त्यांनी उचललं मात्र पॅटर्न विसरले भावांतर योजना म्हणजे काय तर भावातलं अंतर आणि दुर्दैवाने जर सहा हजार भाव होता आम्हाला आठ हजार किमान अपेक्षित होता म्हणजे दोन हजार रुपये जर क्विंटलला आम्हाला मिळाला असता तर एकरी पाच क्विंटलला दहा हजार दोन एकराला वीस हजार आणि अडीच एकराला पंचवीस हजार म्हणजे एक तरी एका हेक्टरला पंचवीस हजार रुपये किमान आम्हाला भाव फरक भावांतर योजनेत मिळाला असता मात्र देवेंद्रजी तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या या शब्द खेळीतून शेतकऱ्यांच्या पण भावनेशी खेळत याचं दुर्दैव त्या ठिकाणी याचा खेद आम्हाला वाटतो आणि त्यांनी त्या ठिकाणी केवळ पाच हजार रुपये आम्ही देऊ अशी गोष्ट म्हणजे पाच हजार रुपये जर एकरी आपण हिशोब केला माझा आपल्या वाद्यावरून शेतकरी बांधवांना आणि आपण जर लक्षात घेतलं तर केवळ दोनशे रुपये क्विंटल मागे तो येतोय म्हणजे रोजगार आम्हीची मजुरी चारशे त्र्याहत्तर रुपये आहे आणि दोनशे रुपये क्विंटलने आज देऊन शेतकऱ्यांची थट्टा अगदी रोजगार आम्हीच्या मजुरासारखी करण्याचं पाप देवेंद्रजी तुम्ही जे करतायत आणि तीन मंत्री आणि सत्ताधारी दहा आमदार ते बघतायत याचा खेद त्या ठिकाणी आहे आणि म्हणून जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट द्या ना, सर ना तुम्ही त्याला का देत नाही तुम्ही सरसकट आणि म्हणून त्यांनी पहिले आणलं पीक पेरा ई पीक ऍप त्यांनी आणलं शेतकऱ्याला महिनाभर फिरवलं ई पी गॅप करा ई पी गॅप करा बिचारा ज्याचे ईपी पीक झाले झालं त्याला सांगितलं की ठीक आहे तुम्ही मग नंतर म्हणते जॉईंट शेतकऱ्यांची खाती करणारा कसणारा शेती उतार्या त्याच्यात अजून पंधरा दिवस झाले फिरवलं द्या कशासाठी म्हणजे या राज्याचा शेतकरी राजा मतदानाला आणि अनुदान देताना अॅफिडेव्हिट पाहिजे फोटो बोलतो दुष्काळच्या अनुदानाला ई कळवायची पाहिजे म्हणजे तुम्ही आम्हाला खात्री करून घेता त्यामुळे या जिल्ह्यातल्या कापूस सोयाबीन उत्पादकांची तट्टा भाजपा करत आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाणार आणि आपल्या माध्यमातून ते पुढे आलं पाहिजे ही बाब गंभीर त्या ठिकाणी आहे नंबर एक नंबर दोन की आपल्या या जिल्ह्यामध्ये केळी उत्पादकांचे सहा हजार सहाशे शहाऐंशी तीन मंत्री अकरा पैकी दहा आमदार सत्ताधारी पक्षाच्या असताना या खेळी उत्पादक शेतकऱ्यांची लागवडच नाही म्हणून फेटाळले गेले राज्याच्या केंद्राच्या सगळ्या समितीने फेटाळले आणि खेद वाटतो ज्यांनी लागवड केलेली ज्यांनी लागवड केली असेल त्याला देऊ नका पण लागवड केलेल्या शेतकऱ्यांचा के पण हक्क त्यांनी त्या ठिकाणी हिरावून घेतला नाही याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आणि वांजोटी बैठक त्या ठिकाणी घेतायत माझा प्रश्न माझा विनंती आहे मंत्री मोदय तिघांना अरे तुम्हाला सत्ता दिली आहे तर न्याय द्या ना शेतकऱ्यांना हक्काचं प्रीमियमचा अगेन्स्ट विमागतोय तो न्याय त्या ठिकाणी मिळाला पण ऐंशी कोटी रुपये त्याची प्रलंबित आहे नंबर तीन प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून एक रुपयात विमा अशा नावाने शेतकऱ्यांची मतं घेऊन त्याला त्या ठिकाणी भावनिक भाजपा आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या गटाने त्या ठिकाणी त्याला भावनिक करून त्याची मतं घेतली मात्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून एक रुपयाच्या अगेन्स्ट पंचवीस टक्के परतावा हा एकवीस दिवस पावसाचा खंड पडला तर देणबंधनकारक होतं ते द्यावं लागलं कारण ते रेकॉर्ड होतं त्या ठिकाणी ते दिला परंतु पुढचे जे नुकसान पंच्याहत्तर टक्के त्या ठिकाणी होतं त्या पंच्याहत्तर टक्के नुकसानीसाठी पीक कापणी प्रयोग अपेक्षित होतं म्हणजे किती नुकसान झालेलं आहे आणि त्या पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून नुकसान त्या ठिकाणी तालुक्याच्या जिल्ह्याच्या राज्याच्या समितीकडे नेऊन त्याच्या आकडेवारी गरजेची होती मात्र याची कोणालाही भान नव्हतं त्याची आठवण नाही आम्ही बारा बारा वेळेस कलेक्टर कृषी महसूल आणि ग्रामविकास या विभागाच्या रिमाइंडर दिल्या बैठका घेतल्या आणि आठवणी देऊन त्या ठिकाणी चारशे एकोणपन्नास कोटी रुपये ची उत्पन्न बुडीत लॉस तो निघाला आणि त्यामध्ये चार लाख शेतकरी पात्र आहेत हे चारशे एकोणपन्नास कोटीसाठी आम्ही आयुक्तालयात वारंवार पाठपुराव करतो आम्ही असं नाही की उठून लगेच पत्रकार परिषद घेतोय उठून आरोप करतोय आम्ही संयमाने आयुक्तांकडे पाठपुरावा केला सचिव मंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला मात्र आयुक्तांच्या पत्राला विमा कंपनीचं जे पत्र गेलं होतं त्यांनी सरळ सांगितलं की शासन पैसे देत नाही म्हणून आम्ही देऊ शकत नाही त्यामुळे राज्य शासन या चारशे एकोणपन्नास कोटी रुपयाचा पीक विमा जो कापूस तूर उडीजी पीक सोयाबीनचा एक रुपयात काढलेल्या चार लाख शेतकऱ्यांचे पैसे आमच्या हक्काचे देणार कधी तुम्ही आणि पोटच्या आहोत हा पसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की केळी पीक विम्याच्या संदर्भात मागच्या तर तुम्हाला मग पहिला मुद्दा सांगितला की सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्याचे ऐंशी कोटी दिलेच नाही परंतु रेग्युलरचे जे होते तो गोळ असा होता की त्यांच्याजवळ नक्की लागवड किती झाली याचा रेकॉर्ड नसायचं म्हणून आम्ही सांगितलं की यावेळेस तरी काळजी घ्या मागच्या सारखे घोळ व्हायला नको नक्की तुम्ही कर्मचारी पाठवा आणि त्याची सुद्धा त्याची मुदत पंधरा सप्टेंबर गेली मुदत संपून गेली पण अजूनही त्याची भरपाई मिळाली नाही ही बाब अत्यंत शेरमेची आहे त्याचे क्लेम सेटल त्या ठिकाणी झालेले आहे परंतु द्यायला विलंब होतोय त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा जवळजवळ आज पंचवीस हजारपेक्षा जास्त शेतकरी त्या ठिकाणी आहेत आणि चौथा बाब की पर ड्रॉप मोर क्रॉप असे शब्द भाजपाने वापरले की त्यांनी सांगितलं की आपण शेतकऱ्याला त्यांचे एकशे पंचावन्न कोटी रुपये आपल्या जिल्ह्यातले तकित आहेत आणि राज्यभरातले म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी आपण बघितले तर ठिबकचं बाराशे कोटी रुपयाचं त्या ठिकाणी आहे असे एकूण आपण आज जर बघितलं तर आपल्या पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा एक रुपयातल्या कापूस उत्पादक केळी उत्पादक आणि ठिबक असे बाराशे कोटी रुपये साधारणतः पासष्ट हजार शेतकऱ्यांचं शासनाकडे घेणं असताना याच्यावर कोणी बरं शब्द बोलत नाहीये त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की मीडियाच्या माध्यमातून आम्ही विरोधी पक्ष म्हणून अंकुश सरकारवर ठेवण्यासाठी या संदर्भात आपल्या माध्यमातून आवाज उठवतोय की आता तरी तीन मंत्र्यांनी तात्काळ बैठक घ्यावी अन्यथा शेतकऱ्यांचे जर तुम्ही पैसे देत नसाल आणि चुकीचे धोरण आणून राज्य दिवाळखोरीत जर आणत असाल तर मला असं वाटतं या शेतकरी याला माफ करणार नाही या, ना ना या गंभीर बाबी आजच्या पत्रकार परिषदेतून आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज पोहोचला पाहिजे म्हणून ही पत्रकार परिषद होते अजून एक मुद्दा महत्वाचा एक शेवटचा होता की नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना हो याचा पहिला टप्पा जेव्हा आला तेव्हा मी साक्षीदार आहे मी आमदार होतो त्यावेळेस जे टप्प्या आला जे गाव आले त्याच्यानंतर एकही गाव वाढलं नाही अजून त्याच्याबाबत मुख्यमंत्री आले उपमुख्यमंत्री आले जिल्ह्यात नुसते सांगितले आम्ही घेणार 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 समिती नेमली गावं निवडताय निकष तयार केले कुठे टप्पा आला जागतिक बँकेचा अर्थ जळगाव जिल्ह्यातल्या चारशेपेक्षा जास्त गावांना पंधराशे सोळाशे कोटी मिळाली टिबर ट्रॅक्टर टिलर योजना मिळाल्या मात्र ज्या चौदा एक ते एकोणावीसला आम्ही पाठपुराग आणल्या होत्या त्याच्यानंतर एकही गाव याच्यात एक ऍड झालं नाही आणि बाजूला मात्र दादा भोसेंचा दा पूर्व तालुका या योजनेत समावेश झाला मग दादा भोसे आणू शकतात मग आमचे तीन मंत्री झोपलेत का आमचे दहा आमदार सत्तेतले झोपलेत का त्यामुळे हा प्रश्न जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला पडतोय की दुधाचं अनुदान नाही पाच रुपयाचं दूध भुकटीचं एका बाजूला एक्सपोर्ट चालू आहे आणि इथं दूध भुकटी पडलेली आहे सदोतीस रुपये भाव असताना एक रुपये चाळीस विमा मिळायचा हे मिळायचं बोनस आता सत्तावीस रुपये भाव देऊन पन्नास साठ पैशात तास भागवत आहेत म्हणजे हे सगळे जे प्रकार चालू आहे दूध कापूस केळी तिबक विमा या माध्यमातून शेतकऱ्याला ज्या पद्धतीने पूर्णपणे नागवायचं आणि फ्रस्ट्रेशन मध्ये आणायचं जे काम भाजपा करते मायुती करते ही बाब त्यांनी गांभीर्यानी घ्यावी अन्यथा त्यांना त्या ठिकाणी शेतकरी माफ करणार केंद्रानेच नाही म्हणलेलं आहे किंवा यांनी केळी दाखवली गेली आणि त्याच्यावर रक्षा खर्च निवडणुना याच्यावर बैठक घेऊ तर केंद्रच नाही म्हणताय रक्षा खर्च म्हणताय की बैठक घेऊ यापूर्वी पण असे प्रकार झाले त्यावेळेस मी स्वतः त्या बैठकीनं जायचो त्याचे प्रूफ द्यायचो त्या कमिटीला कमीच करायचो आणि ते प्रस्ताव मान्य व्हायचे आज जर माझा यांना दावा आहे की मंत्री आणि आमदार यांनी या वहिनी पीक विम्याची पद्धत कशी निकष त्याचे ट्रिगर्स काय त्याची प्रोसेस काय आणि तो कसा मिळतो अहो यांना प्रधानमंत्री विमा हवामानावर राधारत विमा फळपीक विमा योजना हे जो सांगता येणार मी यांना ते सत्य बोलतो विमा मी ओव्हर कॉन्फिडन्सली नाही बोलत आहे तर कसा याचा लाभ मिळेल त्याचा तुम्ही वेळोवेळी पाठपुरावाच केला नाही तुम्ही त्याच्या अहवालच पॉझिटिव्ह पाठवले नाही तर कसे देतील ते त्यामुळे हो बोलायची बात बोलायची कडी त्यांनी नाकारायच्या मग यांनी सांगता आम्ही बैठक घेतो नाकारलेच कशा आधी तुम्ही अगोदरच का त्यांना कन्व्हिन्स केला नाही त्यामुळे हे सगळे जे आहेत शेतकऱ्यांच्या विषयी असंवेदनशील नेते त्या ठिकाणी असल्याने शेतकऱ्यांना कोणी वाली नाही हे चित्र आज हो जिल्ह्यामध्ये आहे ठीक थोडा याच्या व्यतिरिक्त विषय आहे म्हणजे सर <coughs> केलेले आहेत त्याच्या संदर्भात पण त्यांचा मुन्नास आहे किंवा काही नोकर झाली झाली विवेकानची आपलं युनिट ची तर त्याच्या संदर्भात अनेकांकडून पहिले आज वाईट जाणार त्यांनी बाळाच्या काही वाईट कुठे जा ना त्यांनी बोललंय की त्यांचे वाईट लिहून गेलेले आहेत त्यांचे ते जे वाईट त्याच्यावरती त्याच्यावर उत्तरच देत नाही वारंवार मी सांगतोय वा की मंगेश चव्हाण साहेब आमदार साहेब माझी त्यांना विनंती आहे की लोक कन्व्हिन्स होत नाही तर तुम्ही कन्फ्युज करतायत देवेंद्रजींचा पट्ट्या झालाय बोबा तुम्हाला कन्व्हिन्स करताय तर कन्फ्युज करतायत तुझ्या पायाखालची वाळू घसरते तुम्ही ते संताजी धनाजी सारखे इतिहासात जशी आहे ना ती कहाणी म्हणजे डोंगरात कपऱ्यात पाण्यात उठले झोपले कौमेश पाटीलच त्यांना दिसतो त्यामुळे मला असं वाटतं की रणांगणातली लढाई करताना काही इथिक्स आपण पाळले पाहिजे वडाच्या झाडाला पिंपळाचं पान लावून लोकांना आपण त्या ठिकाणी कन्फ्यूज करून चालणार नाही मी काय कोणी असो जर चुकीचं काम करत असू तर त्याला माफी मिळता नये पण आपण त्या ठिकाणी जी घटना काल झालेली आहे ती हॅबिच्युअल क्रिमिनल आहे त्या व्यक्तीने गेल्या तीन चार वर्षात अशा अनेक लोकांना त्या ठिकाणी त्याच्यावर दोन गुन्हे दाखल झालेले आहेत असं असताना अर्धवट माहिती घेऊन मी जे म्हणलो वडाचं पान आला <laughs> आमदार साहेब जे पद्धतीने चित्र रंगवायचा प्रयत्न करतायत मला असं वाटतं हे वस्तू सुद्धा जरूर नाही उलट त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे मी पण सांगितलं आणि याऐवजी आमदार साहेब उलट तुम्ही दुधाचं अनुदान द्यायला वेळ द्या एवढा रिकामा वेळ तुमच्याकडे फालतू गोष्टीवर बोलायला तर दुधाचं अनुदान द्या कापसाचं अनुदान बोला तुम्ही एवढे देवेंद्र गिरीश यांच्या जवळचे आहेत तर हजारो कामगार आज तुम्ही ग्रामपंचायत जमा मुलगा म्हणून भावनिक होऊन मतं घेतली मात्र दोन दोन कोटीच्या गाडीत आणि पंधरा पंधरा कोटीच्या बंगल्यात फिरताना तुम्हाला या ग्रामपंचायतीकडे दुःख दिसले नाही आता पाच वर्ष संपत आली बिचारांना अजून पगार नाही विमा नाही कोरोनाचा भत्ता नाही म्हणजे काय परिस्थिती सेवा पुस्तिका नाही आज म्हणजे भावनिक करून तुम्ही वेळ काढून न्यायची दिशाभूल करून वेळ काढायची त्यापेक्षा न्याय द्यायसाठी जर आपण प्रयत्न केला तर तो, तो योग्य राहील आणि म्हणून आज आपण बघतोय की त्यांचा इतिहास जर आपण बघितला ते माझे जवळचे मित्र आहे त्यांनी किती इन्शुरन्स बोगस वाढले किती गाड्यांना विदाउट नंबर तुम्ही त्या ठिकाणी दिल्यात कसा कसा आपण त्या ठिकाणी पुढे आलात तीच मोड ऑफ ऑपरेंटर तुम्ही वागतात कारण की तुम्ही तसे वागल्यात तुम्ही तसे काम केलं आहे तुम्हाला तसंच दिसतं सगळं बरोबर आहे का ते आपण जसं म्हणतो ना की जयसी करणे जैसी भरणी तसंच त्यांना दिसतं त्यामुळे मला असं वाटतं मूळ मुद्द्यावर आलं पाहिजे लोकांचे प्रश्न सोडवायला तुम्ही प्राधान्य दिले पाहिजे आणि त्याला जर तुम्ही दुर्लक्ष करा तर ही जनता माफ करणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी उलट मूळ प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कन्फ्युज करून वातावरण करण्याचं पाहिजे पत्रकार परिषदा राहील पुढची भूमिका काय राहील मागच्या भगवा सप्ताहाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये हे वास्तव नेऊन शेतकऱ्यांना पण आम्ही त्या ठिकाणी सजग केलं जागरूक केलं टप्प्याटप्प्याने निवेदनं धरणे आंदोलन करत आपण ज्वारी उत्पादकांना त्या ठिकाणी लेखी पत्र घेतलं आणि ज्वारी खरेदीचं मर्यादा वाढून घेतल्या परिणामस्वरूप एक लाख क्विंटल ज्वारीच्या खरेदीचं जास्त पत्र मिळालं दोन दुधाचा अनुदानाचा विषय यांनी कंप्लीट गुंडाळला होता चेअरमन महोदय जे आहेत त्याच्याकडे ना गाई ना म्हैस ना डेअरी ते दुधावर चेअरमन म्हणून त्यांना काही जाण नव्हती पालकमंत्री म्हणायचे इयर टॅगिंग केलं इयर टॅगिंग पाहिलं ते टॅगिंग म्हणायची इथून सुरुवात होती त्यामुळे त्या, त्या प्रश्नाला आता आम्ही वाचा फोडून त्याला न्याय देण्यासाठी त्यांना दबाव गट तयार केला नंबर तीन की सोयाबीन कापूस जो घोषणा केली होती त्याच्यावर त्यांना आम्ही भाग पाडला नाही तर त्यांना विसर पडली होती की काय भावांतर योजनाची घोषणा करून दिली त्याचा आता किमान पाच हजारची घोषणा केली खरंतर आमचं म्हणे सरसकट द्या आणि त्यामुळे ठिबकचा अनुदानाचा पहिला टप्पा एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये मिळाला आम्ही प्रश्न उचलला लावून धरतोय म्हणून नाही तर त्यांनी त्यालाही त्या दिशा बोलली होते आज मात्र मला गंभीर बाबाशी लक्षात आली गरोदर मातांचं जे अनुदान येतं त्यांना पोषण आहाराचं त्याला निधी नाही आहे आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदत करण्यासाठीचे निधी त्या ठिकाणी नाही आहे विधवा महिला ज्या म्हणतो आपण संजय गांधी त्याला पेन्शन नाही आहे त्यामुळे राज्य दिवाळखोरीकडे नेऊन प्राधान्य ज्याला आहे ज्याला गरज आहे त्याला मदत होत नाहीये आणि ज्याला गरज नाही आहे जो मागत नाही आहे ज्याची डिमांड नाही आहे त्याच्यासाठी जो योजना घेऊन मतांच्या दृष्टीने भावनिक राजकारण करण्याचा जो प्रकार जो केविलवाना चालू आहे या केविलवाना प्रकारातून मी त्या ठिकाणी गिरीश महाजन साहेब सेवा सदन मध्ये जे राहतात तुम्ही सेवा सदन मध्ये मेवा खाण्यात मस्त झाला आहात कारण की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बैठकीला स्वतः आल्याने पिए घेत आहेत तुम्ही या केळी कापूस ठिबकवर न्याय देत नाही दुसऱ्या बाजूला सागर बंगला मोठं सागर समुद्राच्या किनारे थंडाव्यामध्ये गरीबाचे काही प्रश्न यांना कळत नाही काळाकुट्ट जीवन शेतकऱ्यांचं सागर बंगल्यात बसून त्यांना दिसत नाही आहे आणि दादा तर काय गुलाबीच कपडे घालून फिरत आहेत त्यांना सगळं गुलाबी दिसत आहे त्यामुळे शेतकऱ्याचं काही त्यांना दिसायला तयार नाही आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यात त्यांनी शेतकरी सोडून दिला तरुण सोडून दिला सगळं राज्य वाऱ्यावर सोडून दिलं शेतकरी तरुणाच्या पलीकडे जाऊन विधवा वयोवृद्ध शेतकरी गरोदर माता अगदी शिष्यवृत्ती पण देत नाहीये आणि केवळ लाडक्या बहिणीच्या नावाने त्यांना इमोशनल त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न जो होतोय तो प्रयत्न त्या ठिकाणी मध्य प्रदेशच्या धर्तीला आपण जर बघितलं तर फेट ठरणार आहे त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात फ्रस्ट्रेट झालेलं आपण बघितलं की जसे आमदार मोदय आरोप करताय आता कन्फ्यूज करायचं ते प्रकार यांचे सुरू आहे आता गिरीश महाजांना पळावं लागलं राजमामा पडले मंगेश मंगेश चव्हाण बरबळले हे प्रकार जे हे फ्रस्ट्रेशनचे लक्षण आहेत लोकसभेत हे सगळे घेतले गेले त्याचा परिणाम काही दिसला नाही आपण पीक विम्याची लढाई लढलो लड़ा, पहिला टप्पा मिळाला जो पंचवीस टक्केचा होता ज्वारीची खरेदी झाली टिबकचा पहिला टप्पा आला त्यामुळे दबाव गट तयार होतोय येते पण दुर्दैवाने तीन मंत्री ज्यांचं प्रथम कर्तव्य जे कॅबिनेटचे काउन्सिलचे सदस्य आहेत तेच ना करते त्यामुळे आता एकतर प्रश्न सोडवा नाहीतर खुर्च्या खाली करा त्यामुळे माझी विनंती आहे आप आपल्या माध्यमातून तुम्ही सकोल जर बघितलं खरोखर चिंतनाची बाब आहे की हे ग्रॅव्हिटीचे प्रश्न आहेत अन्नदाता ज्याला म्हटला जातो बळीराजा ज्याला म्हटला जातो त्याचे प्रश्न जर दुर्लक्ष करत असतील तरी कसं होईल मी कुठलाही याच्यात राजकीय बोललेलो नाही किंवा वेग काही बोललेलो नाही जे फॅक्ट्स आहेत फिगरचं बोललेलो आहे त्यामुळे माझी आपल्याला पण विनंती थोडासा आपल्या धारदार शब्दांनी याला घ्या जेणेकरून त्यांना कुठेतरी संवेदना बोतर झालेल्या जागाहून प्रश्न सुटतील जी विनंती